स्वीटकॉर्नपासून काय बनवायचं जे वेगळं असेल आणि अगदी चटपटीत असेल, सगळ्यांना ना खूप आवडेल असं म्हणलं की काय बनवायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न पडतो आपल्याला. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना स्वीटकॉर्नची एक मस्त आणि चटपटीत अशी रेसिपी बनवतोय. ही रेसिपी ना बनवायला पण खूप सोपी आणि खायला मात्र तितकीच मस्त आणि टेस्टी आहे. जर तुम्ही ही रेसिपी याआधी कधी बनवली असेल तर तुम्ही देखील अशीच बनवता का हे मला कमेंटमधून सांगा. आणि जर तुम्ही ह्या रीती कधी बनवली नसेल तर ती बनवून त्यानंतर ती तुम्हाला कशी वाटते हे देखील मला कमेंटमधून सांगायला विसरू नका. आता इथं बघा मी 1 वाटी इतके हे स्वीटकॉर्न घेतलेले आहे. आता तुमच्याकडे थोडे कमी असतील तरी देखील काही हरकत नाही आहे. माझ्याकडे थोडे जास्त होते त्यामुळे मी इथं 1 वाटी इतके घेतलेले. ह्याचे दाणे बघा मी सगळे असे सुटे करून घेतले होते आणि ते एका वाटीने अशा पद्धतीनं मोजून घेतले. आता हे मोजून घेतल्यानंतर गॅसवरती एका भांड्यामध्ये आपण 2 ते 3 ग्लास पाणी घालतोय आणि पाणी आपण थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण जे 1 वाटी स्वीटकॉर्न घेतले होते तर ते संपूर्ण स्वीटकॉर्न घालतोय. आता हे बघा चांगले असे मिक्स करून घ्यायचे आणि मध्यम गॅसच्या आचेवरती आता आपण याचे मक्याचे दाणे ते आपण चांगले वाफवून घेणार आहोत. आता 5 ते 7 मिनटं लागतील तोपर्यंत पुढची कृती करूयात. तर ज्या वाटीने मी स्वीटकॉर्न मोजून घेतले त्याच वाटीने मी 1 वाटी इतके तांदूळ घेतले होते. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. इथं मी बासमती तांदूळ घेतला आहे. तुमच्याकडे जर असा अखंड किंवा मोठा तांदूळ असेल तुम्ही तो पण वापरू शकता. हा 1 वाटी घेतलेला आहे. आता हा जो तांदूळ आहे तो पण स्वच्छ पाण्यानं दोनदा धुवून घ्यायचा, कारण तांदळावर देखील बऱ्याच प्रकारची औषधं आणि बऱ्याच प्रकारचे केमिकल्स असतात, त्यामुळे नेहमी तांदूळ असा स्वच्छ चोळून धुवायचा. आणि तांदूळ चोळून धुतल्यामुळे त्याच्यावरचं जे काही स्टार्च आहे ते निघून जातं आणि भात पण अगदी पांढरा शुभ्र बनतो. तांदूळ धुवून झालाय. आता हे देखील एका साईडला ठेवूयात. तोपर्यंत साधारणपणे 4 ते 5 मिनिटं झाली होती आणि आपण जर स्वीटकॉर्नचे आपण वाफवायला ठेवले होते ते पण बघा अगदी मस्तपैकी छान असे वाफून तयार झाले. अगदी मस्तपैकी असे वाफले गेले की गॅस बंद करायचा आणि हे थंड करून घ्यायचं. त्यानंतर लगेच इथं बघा एका कुकरमध्ये मी साधारणपणे 2 ते 3 मोठे चमचे साजूक तूप वापरते. तुम्हाला जर तूप वापरायचं नसेल तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा पण वापर करू शकता किंवा इथं मग तुम्ही पूर्ण तेल पण वापरू शकता किंवा बरेच जण बटरही वापरतात. तूप चांगलं वितळलं गेलं की त्यामध्ये मी 2 पानं तमालपत्रीची घातली, 1 मोठा तुकडा दालचिनीचा, 2 ते 3 लवंगा घातल्या, 1 मोठा चमचा मी जिरे घातले. आता हे जे काही खडे मसाले आपण वापरलेत हे 2 मिनिटं तेलावरती चांगले परतवून घ्यायचे. म्हणजे काय होतं याचा जो काही फ्लेवर आहे ना तो पूर्ण अगदी मस्तपैकी आपल्या रेसिपीला लागतो. आता बघा चांगलं परतलं गेलं. ह्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी उभ्या आकारामध्ये चिरून घेतल्या होत्या आणि त्या घातलेल्या आहेत. आणि त्यानंतर 1 मोठा चमचा मी आलं लसणाची पेस्ट वापरली. आता ही देखील बघा आपण ह्या तुपावरती चांगली अशी परतवून घेणार आहोत.
आलं लसूण चांगलं तुपावरती परतलं गेलं. ह्यामध्ये एक मीडियम साईजचा उभ्या आकारामध्ये चिरून घेतलेला कांदा घातला आणि हा पण आता आपण 2 ते 3 मिनिटं परतवून घेऊयात. ह्या रेसिपीमध्ये ना आपण कॉर्न आणि तांदळाचाच भरपूर वापर करतो, त्यामुळे कोणत्याही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मसाले किंवा कोणत्याही प्रकारचं वेगळं साहित्य अजिबात लागत नाही आणि रेसिपी पण खायला खूप मस्त वाटते. बऱ्याच जण आपल्याला संध्याकाळच्या वेगळी काय बनवायचं हे कळत नाही, त्यावेळी नक्कीच ही रेसिपी बनवू शकतो. कांदा बघा छान ट्रान्सपरंट झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण जे वाफवून घेतलेले मक्याचे दाणे होते तर ते संपूर्ण घालून घ्यायचे आणि मध्यम गॅसच्या वरती 2 ते 3 मिनिटात ह्या कांद्यासोबत आपण चांगले असे परतवून घेणार आहोत. मक्याचे दाणे बघा आपण 2 ते 3 मिनिटं चांगले असे परतवून घेतलेले आहेत. अगदी मस्त आणि अगदी छान असा खमंग सुगंधही घरभर पसरलाय. अगदी छान अशी टेस्टी पण लागते. आता ना ह्यामध्ये आपण एक मोठा चमचा गरम मसाला वापरतोय. तुमच्याकडे जर गरम मसाला नसेल तुम्ही 1 चमचा त्यामध्ये धना पावडर पण वापरू शकता. फक्त मी गरम मसाला वापरलाय. आता हा पण बघा चांगला असा मिक्स करून घ्यायचा. गरम मसाला, स्वीट कॉर्न आणि कांदे हे सगळे चांगले मिक्स झाले की ह्यामध्ये आपण जो तांदूळ धुवून ठेवला होता तो संपूर्ण तांदूळ आता आपण ह्यामध्ये घालतोय. आणि अगदी अलगद हाताने आता आपण हा तांदूळ आणि स्वीटकॉर्न चांगला असा मिक्स करून घेणार आहोत. बऱ्याचदा काय होतं की संध्याकाळच्या वेळी आपल्याला भाकरी वगैरे काही करायला नको वाटतं. आता बऱ्याच जणांना बाहेर काय झालं, थोडंसं पावसाचं वातावरण झालं आणि त्यामुळे ना तब्येतीमध्ये थोडासा बदल झालेला आहे. त्यावेळी आपल्याला काही करायला नको वाटतं, त्यावेळी तुम्ही मस्त ही रेसिपी बनवू शकता. आता आपण ज्या वाटीने तांदूळ किंवा स्वीटकॉर्न घेतले होते तर त्या वाटीने इथं बघा मी 2 वाटी आणि अर्धी वाटी म्हणजेच 2.5 वाटी इतकं पाणी वापरते. हे पाणी मी गार वापरले, जर तुम्ही गरम वापरणार असाल तर 2 वाटी पाणी वापरू शकता. आणि आपण हा जो राईस करतोय किंवा हा जो पुलाव करतोय हा कुकरमध्ये करतोय, त्यामुळे याला जास्त पाण्याची गरज लागत नाही. आता हे सगळं पाणी, स्वीटकॉर्न आणि तांदूळ सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. ह्या स्टेजला थोडंसं मीठ वगैरे कमी असेल ना तर आपण मीठ पण घालणार आहोत. मी तुम्हाला परवा स्वीटकॉर्नचा उपमा दाखवला होता, पण आज आपण हा ना स्वीटकॉर्नचा पुलाव बनवतोय. चवीनुसार मी मीठ घातलं. बऱ्याच जण आपल्या घरी पाहुणे वगैरे आले की आपण नेहमी मसाले भात किंवा व्हेज पुलाव वगैरे बनवत असतो, पण अशा पद्धतीनं जर फक्त स्वीटकॉर्नचा पुलाव बनवला तर त्याची टेस्ट खूप छान लागते. कारण मक्याचे दाणे ना अगदी दाताखाली आले ना की अप्रतिम अशी चव येते. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा हा स्वीटकॉर्नचा पुलाव जरूर करून बघा. मला खात्री आहे तुम्हाला पण ही रेसिपी जरूर आवडेल. आता बघा छान अशी पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस मीडियम करायचा आणि झाकण लावून मध्यम गॅसच्या आचेवरती आपण याला 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. आणि 2 शिट्ट्यामध्ये ना मस्तपैकी असा हा भात अगदी छानपैकी तयार होतो. 2 शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद करून घेतला आणि झाकण काढून घेते.
मस्त असा बघा छान असा खमंग आणि मस्तपैकी सुगंध घरभर पसरला. आता हा भात बघा चांगला असा मिक्स करून आपण घेणार आहोत. भरपूर स्वीटकॉर्न वापरल्यामुळे याची चव ना अगदी अप्रतिम लागते. तुम्ही जर असा लांबडा किंवा मोठा तांदूळ वापरला असाल तर तो पण तांदूळ असा अगदी मस्तपैकी मोकळा मोकळा होतो आणि छान असा गरमागरम असा हा स्वीटकॉर्नचा पुलाव तयार आहे. अगदी एकच रेसिपी करायची आहे, फार काही झंझट नको आहे ना, तर त्यावेळी तुम्ही नक्की अशी रेसिपी बनवू शकता. बऱ्याचदा भाकरी चपाती बनवण्यापेक्षा ना हा पर्याय ना अगदी मस्त लागतो आणि गरमागरम हा स्वीटकॉर्नचा पुलावची टेस्ट काही अप्रतिमच लागते. वरून मी थोडंसं ना पातीचा कांदा घातलेला आहे आणि छानपैकी असा हा आपला स्वीटकॉर्नचा पुलाव तयार झाला आहे. तर तुम्हाला माझी आजची ही युनिक आणि भन्नाट रेसिपी कशी वाटली ते मला जरूर कळवा. तुम्ही जर ही रेसिपी आधी करून पाहिली असेल तर ती तुमच्या पद्धतीने की मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. मस्त असा गरमागरम पुलाव आपला छान दिसतोय. तुम्हाला माझी आजची ही स्वीटकॉर्नच्या पुलावची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला पण विसरू नका. अशाच छान रेसिपी पाहण्यासाठी स्वादास्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.